ताज्या बातम्या पाहण्यासाठी 4K चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
शिवसेनेचे शिंदे गट प्रवक्ते अमोल पाटील यांनी राष्ट्रवादीत प्रवेश करून 8 दिवसही उलटले नसताना जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकरभाऊ घारे यांनी शिंदे गटाला पुन्हा मोठा झटका दिला आहे. शिंदे गटाच्या खोपोलीतील नेत्या सुरेखा खेडकर यांनी आज सुधाकरभाऊ घारे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. सुरेखा खेडकर यांची आक्रमक महिला नेत्या अशी ओळख आहे. ज्येष्ठ पत्रकार बापू पोटे, ॲडव्होकेट अमोल पाटील आणि पत्रकार प्रशांत गोपाळे यांच्या पुढाकारातून हा पक्षप्रवेश कर्जत येथील जनसंपर्क कार्यालयात पार पडला. यावेळी खालापूर तालुका आणि खोपोली शहरातील पदाधिकारी उपस्थित होते.
याचं महत्त्व आपण सर्वांना समजून सांगितलं पाहिजे आणि आपला पाण्याचा वापर कसा केला पाहिजे हे आपल्यासारख्या सर्व सुशिक्षित कार्यकर्त्यांनी आपल्या गावापाड्यात जाऊन समजून सांगितलं पाहिजे. परवा रविवारी होळी आहे. होळी असल्यामुळे आज आपण पक्षप्रवेशाचा कार्यक्रम 2 दिवस अगोदर घेतला. शरदभाईंनी सांगितलं प्रत्येक रविवारी कार्यक्रम होतो, पण आपण आज फ्रायडेलाच घेतलाय. पण वार चुकवत नाही बाई, रविवार, शुक्रवार, बुधवार अशाच वारी आपण कार्यक्रम घेतो. कारण आपण कार्यक्रम घेत असताना परवा होळी असल्यामुळे सर्वांना पहिला होळीच्या शुभेच्छा देतो. आज आपल्यासाठी खूप महत्वाचा आणि आनंदाचा दिवस आहे. वैशालीताई, तुम्हाला एक आज कोणीतरी सांगितलं, एक इंजिन आपल्याला अजून एक जोडलंय. म्हणजे डबल इंजिनने आता तुम्ही खोपोली शहरामध्ये काम करणार आहात. आमची महिलांची संघटना तुम्ही मजबूत करणार आहात. कारण आपण सुरेखाताईंच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर अनेक वेळा आमचा एका व्यासपीठावर येण्याचा योग आला, पण सुरेखाताईच्या कट्टर माझ्याकडे बघायचं सुद्धा नव्हतं. कारण आमच्या प्रशांत गोपाळांच्या कार्यक्रम आम्ही एकत्र होतो. दोन खुर्च्या सोडून सुरेखाताईला मी दोन वेळा नमस्कार केला, पण सुरेखाताईंनी माझ्याकडे बघितलंच नाही. पण योग चांगला होता. त्यांनी सांगितलं ऑफिस चांगला होतं, ऑफिसला बघायला काहीतरी ऑफिस बघायला यायचं आहे. पण आपल्या ऑफिसची सुरेखाताईने खेचून आणल्या आणि आपल्या ऑफिसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आज प्रमुख कार्यकर्ते आणि प्रमुख मान्यवर म्हणून ते आज आपल्या कार्यकर्ते पक्षामध्ये आपल्याला आहे. कारण सर्व काम करत असताना सुरेखाताई, मला तुमचा अभिमान आहे. आणि ज्या पक्षात आपण काम करतो, ज्या पक्षाचं आपण नेतृत्व करतो, आपण त्या पक्षामध्ये निष्ठावंत राहिलं पाहिजे, निष्ठेने काम केलं पाहिजे. त्याच पद्धतीने सुरेखाताईंनी तालुक्यामध्ये काम केलं. सुरेखाताई मला परवा येऊन भेटल्या, त्यामध्ये मोठं योगदान आमच्या अमोलजी पाटलांचं असेल, बाबूजी पोट्यांचं असेल, प्रशांतदादा गोपाळांचा असेल, ते सर्वांनी येऊन आम्ही एकत्र आमच्या घरी बसलो. सुरेखाताईंच्या सगळे विचार मी ऐकले, त्यांची पक्ष संघटना त्यांनी आजपर्यंत कशी चालवली होती, यापुढे मी कसं काम करेन हे सुरेखाताईंनी मला चांगल्या थोड्या वेळात चांगल्या पद्धतीने समजून दिलं. मी सुरेखाताईंचं स्वागत केलं. ताईंना म्हटलं, ताई तुम्ही लवकर या, आम्ही तुमच्यासाठी रेड कार्पेट टाकून तयार आहे. कारण आपल्या पक्षामध्ये आल्यावर आपण सर्वांना विनंतीपूर्वक सन्मानपूर्वक आपल्या पक्षामध्ये घेतो. त्यांना अमोल शेट्टी सांगितल्याप्रमाणे कुठलं गाजर पण देत नाही आणि कुठलं चॉकलेट पण देत नाही, तर आपण फक्त आपल्या कार्यकर्त्यांना प्रेम देतो. आपल्याला जेवढं कार्यकर्त्यांना प्रेम देता येईल, आपल्या कार्यकर्त्यांना जितकं सक्षम करता येईल ते काम आपण करतो. पुढच्या काळात सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने काम करू, कारण आपण अनेक पक्षप्रवेशाची मालिका आपण 2 जुलैपासून त्यांनी सांगितलं का आपण आदरणीय अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये सर्वांनी पाठिंबा देण्याचं ठरवलं. सर्व दोन्ही तालुक्यातली प्रमुख मंडळी आज व्यासपीठावर आहेत. आम्ही सर्वांनी विचार केला का आपला आदरणीय तटकरे साहेबांनी आजपर्यंत तारलाय, जो आपल्या कर्जत खालापूरचा जो विकास झालाय तो आदरणीय तटकरे साहेबांच्या माध्यमातून विकास झालाय. आपल्या इथे आपलं पोट जरी दुखायला लागलं तर आपला डॉक्टर तटकरे साहेब.
सर्व महामानवांना मानवंदना करते. आदरणीय व्यासपीठ, या व्यासपीठावर विराजमान असलेले या मतदारसंघाचे लाडके नेते, राष्ट्रवादीचे नेते, रायगड जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुधाकर भाऊ घारे आणि तालुका अध्यक्ष असतील, शहराध्यक्ष असतील, सर्वांची नावं घेत नाहीत कारण पाठ करायला वेळ लागेल. सर्वांचं स्वागत. तसेच माझ्या माता भगिनी असतील, पत्रकार बंधू असतील. मी आज जास्त काही बोलण्याच्या मनस्थितीत नाहीये, कारण बऱ्याच वर्षाचे ऋणानुबंध असतात. जेव्हा शिवसेना सोडली तेव्हाच काळजावर दगड ठेवून निर्णय घेतला होता, कारण एवढ्या वर्षाची निष्ठा पणाला लागली होती. परंतु कुणी पक्षनिष्ठ असतात, कुणी व्यक्तिनिष्ठ असतात, काही व्यक्तींचे आपल्यावर काही उपकार असतात, तर आपण पण त्यांच्यासाठी काहीतरी केलेलं असतं. हे सगळं काळजावर दगड ठेवून जेव्हा शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा रात्रभर झोप लागली नव्हती. पण आज नेमकं विरुद्ध झालं. आज इकडं प्रवेश करायचा होता म्हणून निवांत 8 वाजेपर्यंत झोपले होते. कारण आपण तन मन धन लावून दिवस रात्र न पाहता, कुटुंबाचा विचार न करता एखाद्यासाठी काम करतो, जातीपातीचा विचार करत नाहीत, कशाचाही विचार करत नाहीत, परंतु एखाद्या पक्षातली कार्यकर्ती चांगलं काम करते, तिला पाठबळ देण्याऐवजी लोकल लेवलच्या नेत्याकडून त्या कार्यकर्तीने घेतलेल्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकायचा, स्थानिक नेत्यांनी त्या कार्यक्रमाला यायचं नाही, वरतून नेतृत्वाचे कान फुकणी करायची, कान भरायचे, अरे महिला आहे, तिची काय ताकद आहे. परंतु एक लक्षात ठेवा, इंदिरा गांधी या भारताच्या पंतप्रधान होत्या आणि महिला घर सक्षमपणे चालू शकते, राज्य सक्षमपणे चालू शकते, कुठल्याही क्षेत्रात कार्यरत अतिशय सक्षमपणे करू शकते. आणि आमच्या गुरु आहेत पेडणेकर मॅडम, मी आजही त्यांना गुरु मानते, कारण त्यांचं एक वाक्य मी नेहमी लक्षात ठेवते, जेव्हा महिला बाहेर पडते तेव्हा ती तिच्यातला पुरुषार्थ बाहेर काढत असेल तर ती कुठल्याही पुरुषापेक्षा कमी नसते.
मी काय केलं, किती केलं हे मला काढायचं नाहीये, कारण कार्यकर्त्याचं ते कर्तव्य असतं. पण आपण सगळं करून सुद्धा जेव्हा काहीतरी देण्याची वेळ येते, कुठला तरी पदाचा विषय असेल, काही विषय असेल, आपण जात न पाहता काम करतो आणि आपल्या बाबतीत जात पाहिली जाते, तेव्हा समाजात काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्याच्या हृदयाला होल पडले जातात. हा निर्णय जेव्हा घेतला तो मी निर्णय आज नाही घेतला, कारण मनातून हा निर्णय मी ऑगस्टमध्ये घेतलेला आहे. आपण मनापासून काम करायचं आणि आपल्याला कुठेतरी डावललं जातं. जे फक्त पैशासाठी काम करतात, सेठ लोकांना सेट करायचं काम सुरू असतं आणि तेच आपल्या बाबतीत कान भरत असतील तर आपल्यालाही कुठेतरी विचार करावा लागतो. आज अनेकांना सरप्राईज असन, कारण भल्या भल्यांना वाटलं असन ही कधीच पक्ष सोडणार नाही, परंतु आज कलियुग आहे, बहीण तरी किती अन्याय सहन करणार. त्याच्यामुळं कलियुगाप्रमाणे मी हा निर्णय घेतलाय आणि राष्ट्रवादी पक्षातच येण्याचा निर्णय का घेतला, कारण या महाराष्ट्राचे दबंग नेतृत्व, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब असतील, या जिल्ह्याच्या जिल्हाप्रमुख उमाताई मुंडे असतील, तसेच महाराष्ट्राच्या बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे असतील, यांचं कार्य मी खूप जवळून पाहिलेलं आहे. चांगल्या प्रकारे त्यांचं कार्य असेल. महिलांच्या बाबतीत जो राष्ट्रवादीत महिलांना सन्मान मिळतो तो इतर कुठल्याच पक्षात मिळत नाही. त्याचं उदाहरण म्हणजे आज महाराष्ट्र.